यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. यातच अपक्ष उमेदवार मनोज गेडाम यांनी बारा हजार पाचशे रुपये चिल्लर रक्कम नामनिर्देशन पत्रासोबत निवडणूक विभागाला सादर केली. मात्र बारा हजार पाचशे रुपये चिल्लर असल्यामुळे निवडणूक विभागानं पैसे मोजून द्या, नंतर फॉर्म भरा ही भूमिका घेतली.
पद्धत अशी का अ, गोरगरीब दिव्यांग व पारधी समाजाने एक एक रुपया आणि अ, दहा दहा रुपये असे जमा करून असे बारा हजार पाचशे रुपयाची रक्कम आहे या जिल्हाधिकारी कार्यालयाला मो- थेट मोजून दिली. परंतु ते पैसे घेण्याकरता जाणूनपूर्वक टाळाटाळ करते, तुम्ही मोजून द्या, तुम्ही मोजून द्या. आमचे पैसे मोजूनही असूनही ते घ्यायला त तयार नाही. तुम्ही तेवढे घंटे बसा असे त्यांच्याकडून म्हणल्या जात आहे. आम्ही गोरगरीब लोक आहे, आम्ही एक एक रुपया आठ आठ आणे जमा करून हे पैसे आणले आहे, तर त्यामुळे आमचा फॉर्म त्यांनी घेऊन आम्हाला रिसीट देण्यात यावी ही आमची मागणी आहे.
बरं. तुम्ही कोणत्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज?
अपक्ष अ- अपक्ष या अपक्षचा फॉर्म भरला आहे मी.